ताज्या करा कल्याण लोकसभेत आज पाचव्या टप्प्यातील मतदान केलं जात आहे परंतु उल्हासनगर शहरात कलानी हायस्कूल या मतदार बूथवर वर महिलेच्या नावापुढे दुसऱ्यानेच मतदान केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय कॅम्प नंबर पाच परिसरात राहणाऱ्या अनिता गुप्ता या सकाळी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आल्या होत्या परंतु मतदान करण्यासाठी ईव्हीएम मशीनपर्यंत पोहोचताच त्यांच्या नावापुढे दुसऱ्या व्यक्तीनं मतदान केल्याचं उघड झालंय त्यामुळे अनिता या संभ्रमात पडल्या अनिता गुप्ता यांनी दोन वेळा यापूर्वी मतदान केलं होतं परंतु यंदा त्यांच्या नावापुढे दुसऱ्या व्यक्तीने कसं मतदान केलं असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलाय अनिता गुप्ता यांचं नाव ऑनलाईन यादीतही आहे तरी असं असताना असा प्रकार कसा घडू शकतो असा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित केला जातोय दरम्यान हा बोगस तर मतदान नाही ना असा ना संशय घेतला जातोय आता अनिता गुप्ता या निराश होऊन घरी गेल्यानं त्यांना मतदानापासून वंचित राहावं लागलाय नाम अनिता गुप्ता आहे मैं वोटिंग थी बोलते तुम्हाला वोटिंग हो गया है गे काय मी नाही हूँ नहीं कौन देखेगा तो तो नहीं ये मालूम नहीं है बोलते देखो तुम्हारा नाम इधर पे है और तुम्हारे तो आदमी का नाम तुम्हारा नाम सेम है नहीं नहीं, नहीं। हाँ दो बार की शांति प्रकाश में अभी ये क्या बोलते है वोटिंग तुम्हारा हो गया है अभी वोट नहीं अभी रुको थोड़ा देर थोड़ा देर कर करके दो घंटा से मैं रुकी हूँ नहीं लाइन लगाए थे वोट नहीं देने दिए हाँ बोलते दूसरा कोई के गया है वोटिंग कार्ड दिखाया आधार कार्ड नहीं दिखाया खाली वोटिंग कार्ड दिखाया हाँ सब है खाली वोटिंग कार्ड नहीं है मेरे पास तो नाम है हाँ। नाम ए, आए, कौन से से कौन कौन क्या बस स्टाफ सा स्कूल का नाम है क्या नाम है मेरा बस... दो घंटा लाइन में खड़ा हाँ, लाइन पे लगा के मैं गई ना लाइन लगा गई नंबर आया तो बोलते नहीं है बोलते रुको थोड़ा देर दस पंद्रह मिनट रुकी थी फिर गई तो फिर बोलते हैं अभी रुको और थोड़ा देर बाद कितना मैं मैं चली आई बोले शांति प्रकाश पता करेगी आकाशाने स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा